पावसाळी अधिवेशनात सभापतीपदाची निवडणूक होण्याची शक्यता कमी. निवडणूक घेण्यावरून महायुतीत मतमतांतर, सूत्रांची NDTV मराठीला माहिती. भाजप, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गट आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणार. विधान परिषद निवडणुकीत घोडेबाजार टाळण्यासाठी हॉटेल पॉलिटिक्स. कुणाच्या तरी आदेशानंतर विरोधकांचा बैठकीवर बहिष्कार. मंत्री शंभूराज देसाईंचा आरोप. आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशन बोलवा, आशिष शेलारांची मागणी. आरक्षणाच्या बैठकीवर विरोधकांचा बहिष्कार. विरोधकांना महाराष्ट्र पेटवायचा आहे, मुख्यमंत्र्यांचा आरोप. तर विरोधकांनी राजकीय जात दाखवली, फडणवीसांचं वक्तव्य. सरकारकडून 95,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर. विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेसाठी 25,000 कोटी. लातूरमध्ये सुरू असलेल्या धनगर आंदोलनाला मनोज जरांगेंची भेट. आम्ही तुमच्या सोबत आहोत, जरांगेंचं उपोषणकर्त्यांना आश्वासन. मुंबई क्रिकेट असोसिएशन अध्यक्षपदासाठी अजिंक्य नाईकांचा अर्ज. अजिंक्य नाईक MCAचे सेक्रेटरी. अमोल काळेंच्या निधनानंतर रिक्त होतं पद. वरळी अपघात प्रकरणात मिहीर शहाला पहिल्या दिवसापासून वाचवण्याचा प्रयत्न, संजय राऊतांचा आरोप. आरोपी मिहीरच्या वडिलांचे अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचाही दावा. जुहूतल्या तपस बारच्या अनधिकृत बांधकामावर महापालिकेचा हातोडा. वरळी अपघातातल्या आरोपीचं याच बारमध्ये मद्यप्राशन. बारवर उत्पादन शुल्क विभागाचीही कारवाई. मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबादमध्ये गॅझेट तपासणीसाठी गेलेले 11 अधिकारी आजच परतणार. 6,000हून अधिक दस्तावेज ताब्यात घेतल्याची माहिती. घटस्फोट झाला तर मुस्लिम महिला पोटगी मागू शकतात. महिला अधिकारांवर सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय.